नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला पेज नंबर फिफ्टी थ्री आपल्या पुस्तकातलं ओपन करायचं आहे आणि फिफ्टी थ्रीवर लेसन आहे Tock tock tong tong all the day. Listen carefully and read after me. बघा, धडा मी तुम्हाला छान समजावून सांगते. या लेसनमध्ये आपल्याला तीन पात्र आहेत, म्हणजे तीन लोक आहेत त्याच्यामध्ये. एक आहे मिनिस्टर, दुसरा आहे ब्लॅकस्मिथ. मिली मिनिस्टर म्हणजे मंत्री, ब्लॅकस्मिथ म्हणजे लोहार आणि ते तिसरा आहे कार्पेंटर. कार्पेंटर म्हणजे सुतार. असे तिघजण ह्याच्यामध्ये आहेत. बघा स्टोरी काय आहे, आपण सुरुवात करूया. लॉंग लॉंग ॲगो म्हणजे खूप खूप वर्षापूर्वी, in the far away land of Korea म्हणजे कोरिया नावाच्या देशामध्ये घडलेली ही गोष्ट आहे. There was a minister, minister म्हणजे मंत्री. On the right of his house म्हणजे त्याच्या घराच्या उजव्या बाजूला, there lived a blacksmith. तिथं कोण राहत होतं तर ब्लॅकस्मिथ म्हणजे लोहार राहत होता. ऑन the left म्हणजे डाव्या बाजूला, there lived a carpenter. आणि डाव्या बाजूला कोण राहत होता? कार्पेंटर म्हणजे सुतार राहत होता. The blacksmith and the carpenter began their work. म्हणजे ते जेव्हा त्यांचं काम करायचे, कधी करायचे काम? अर्ली इन the morning, सकाळी सकाळी जेव्हा ते दोघंही आपलं काम करायचे, टॉंग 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 असा ब्लॅकस्मिथ ह्याच्या हत्यारांचा आवाज यायचा. The blacksmith beat the iron with his big hammer. बघा, जेव्हा हॅमर म्हणजे हातोडा, हातोड्याने जेव्हा लोखंडाचं काम केलं जायचं तेव्हा असा टॉंग टॉक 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 असा आवाज यायचा. The carpenter worked, बघा, the carpenter worked with his small hammer. आणि कार्पेंटर सुद्धा त्याच्या छोट्याशा हॅमरने काम करायचा, म्हणजे हातोड्याने काम करायचा. तेव्हा कर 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 असा आवाज यायचा. आवाज कशाचा होता तो? He used his saw. Saw म्हणजे करवत, त्या करवतीचा आवाज यायचा. टू कट the wood, तो जी लाकडं कापण्यासाठी जी करवत असते त्या करवतीचा कर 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 असा आवाज यायचा. छोट्या छोट्या त्याच्या हत्यारांचा आवाज टॉक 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 असा यायचा. जेव्हा तो खिळा ठोकायचा तेव्हा त्या टॉक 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 असा आवाज यायचा. आणि ब्लॅकस्मिथ जेव्हा काम करायचा तेव्हा कसा आवाज यायचा? टॉंग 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 असा आवाज यायचा. They worked day.
म्हणजे ते दिवसा काम करायचे, अँड नाईट, आणि रात्रीसुद्धा काम करायचे, and made a lot of noise. Noise म्हणजे आवाज. आणि त्यांच्या त्या कामामुळं तिथं आजूबाजूला या परिसरामध्ये सगळा असाच आवाज असायचा. All that noise disturb the minister minister तो जे मिनिस्टर होते त्यांना या दोन्ही आवाजांचा, टॉंग टॉंग आणि tock tock, कर कर या आवाजांचा त्यांना खूप त्रास व्हायचा. I must do something about this, he thought. आणि तो मनातल्या मनात विचार करतो, मला आता ह्या दोघांचं किंवा या दोघं जे आवाज करतात कामाचं, त्याचं मला काहीतरी केलं पाहिजे. अशा प्रकारे आपण पेज नंबर फिफ्टी थ्री पाहिलेला आहे. पुढचा लेसन मी तुम्हाला उद्याच्या पाठाला शिकवीन. आज तुम्ही काय करायचं, हा जेवढा शिकवला आहे लेसन तेवढा छान रीड करायचा आणि पुस्तकामध्येच तुम्हाला शब्दार्थ दिलेले आहेत, ते शब्दार्थ आपल्या वहीमध्ये लिहून काढायचे.